कोथरूड भागात कुख्यात गुंड घायवळ गँगच्या टोळीकडून झालेल्या गोळीबारानंतर आता स्वारगेट भागात दुधानी गँगने दहशत माजवली आहे. मोक्का रिटर्न आणि सराईतांनी दहशत माजवून एकावर कोयत्याने वार केले आहेत. कोयत्याने वार करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्नही केला आहे. नंतर परिसरात हवेत हत्यारे फिरवून दहशत माजवत गोंधळ घातला. शनिवारी रात्री 9:30च्या सुमारास डायस प्लॉट येथे ही घटना घडली आहे. त्यामुळे शहरातील गुन्हेगारांची दहशत कायम असल्याचेही दिसत आहे. या प्रकरणी स्वारगेट पोलीस ठाण्यात भक्तिसिंग दुधानी, शक्तिसिंग दुधानी, गोविंदसिंग टाक, आकाशसिंग दुधानी याच्यासह 7 जणांविरोधात भारतीय न्याय संहिता 109, 189, 189(2), 191(2), 191(3), आर्म ॲक्ट 4, 25, महाराष्ट्र पोलीस कायदा 37(3) सह 135, क्रिमिनल लॉ अमेंडमेंट 7 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत आबा सरोदे, वय वर्ष 39 यांनी तक्रार दाखल केली आहे. पोलिसांच्या माहितीनुसार आरोपी सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. गोविंदसिंग टाक याच्यावर मोक्का कारवाई झालेली आहे. तो एप्रिल 2025मध्ये कारागृहातून बाहेर आला. तर दुधाणी याच्यावर देखील खुनाचा प्रयत्न, आर्म ॲक्टसारखे गुन्हे दाखल आहेत. आरोपी याच भागात राहणारा आहे. तक्रारदार आणि त्यांची केवळ तोंड ओळख आहे, परंतु त्यांनी जुन्या वाद आणि रागातून त्यांच्यावर हल्ला केला असल्याचे सांगण्यात आले.